नमस्कार. मध्यंतरी सुनीताबाई देशपांडे यांचं मनातलं अवकाश हे एक ललित लेखांचं पुस्तक माझ्या वाचनात आलं. सुनीताबाईंनी या पुस्तकात लिहिलेले सगळेच्या सगळे लेख खूप चांगले आहेत, पण त्यातला विशेष जो भावला मला तो बोरकरांची ग हा लेख. बोरकरांची ग म्हणजे कवी बा. भ. बोरकर यांच्या अनेक आणि अनेक कवितांतून आपल्याला ग हे अक्षर त्यांनी वापरलेलं दिसून येतं. तर त्या ग विषयी सुनीताबाईंनी इतकं छान लिहिलं की बोरकरांची ग हे बोरकरांच्या आयुष्यात काय स्थान आहे त्या गचं, याविषयीचं इतकं सुंदर सगळं सुनीताबाईंनी लिहिलं आहे. ते बोरकरांची ग हा लेख मी वाचण्याचा प्रयत्न करते. खूप छान लेख आहे. हिरवळ आणिक पाणी तेथे सुजती मजला गाणी. खरं तर बोरकरांना सतत गाणी सुचायची, त्यासाठी हिरवळ, पाणी किंवा दुसरं काही प्रत्यक्षात समोर असायची काही गरजच नव्हती. पण प्रत्यक्षात नसली तरी त्यांच्या मनात मात्र ती गाणी ऐकायला त्यांच्यासमोर किंवा सोबत कुणीतरी असण्याची फार गरज असे, आणि ते कुणीतरी म्हणजे त्यांची ती ग. क्वचित कधी तिचं आपल्याकडे लक्ष वेधायला ते तिला ग ऐवजी गेही म्हणत इतकंच. वास्तविक हेच गाणं ऐकायला रेही सोबतीला चालला असता. हिरवळ आणिक पाणी रे तेथे सुचती मजला गाणी रे असंही असायला हरकत नव्हती. पण मग त्या प्रत्यक्ष रेच्या संगतीत ते बहुधा नुसते माणूस बाभ बोरकर झाले असते, कवी बाभ बोरकर झाले नसते. त्यांना गाणी सुचली नसती. हिरवळ असो, पाणी असो, पावसाच्या सरीवर सरी कोसळत असो, सारं सचेतन सृष्टी सौंदर्य त्यांच्या डोळ्यासमोर उभं राहायचं तेव्हा ते त्यांच्या त्या गला सोबत घेऊनच यायचे. त्या गेखेरीज एकट्या बोरकरांच्या दर्शनाने पानाने टाळ्या पेटल्या नसत्या, वारा हंबर अंबर झाला नसता आणि गोपींना देखील पान्हा फुटला नसता. त्या दुधाच्या धारा झाल्या नसत्या, वेली ऋतुमती झाल्या नसत्या, मनात फुलांचा मळा फुलला नसता आणि लाटांवरचा वर खाली तुफान प्रवास घडला नसता. तनूतली रुपेरी वीज बोलकी झाली नसती, घन अंधारी स्पर्श सुगंधा उकळ्या फुटल्या नसत्या, प्रीती चांदण्यातली लावणी झाली नसती आणि घर संसाराला झालर मोती नवतोरण लागलं नसतं. प्रत्यक्ष सूर्य पाराहून ठिबकला नसता आणि रजताच्या धारा झडल्या नसत्या, रुमडाला सूम आलं नसतं आणि माझं मन सोन्याची परडी झालं नसतं.
ग हे त्यांच्या लेखी केवळ एक स्त्रीलिंगी अक्षर नव्हतं, ती त्यांची निर्माण शक्ती होती. तिच्याविना ते पोएट बोरकर म्हणून जन्माला आले नसते. ती त्या कवीची खरी जन्मदात्री, कवी बोरकरांची माता, स्फूर्तिदेवता. तिच्या डोळ्यांचं पातं नुसतं हललं तरी पानावरल्या दवबिंदूसारखं त्रिभुवन डळमळायला लागायचं. साऱ्या पृथ्वीची त्रेधा तिरपीट उडायची. देवादिकांनाही तिचा धाक होता. तिला कवेत घेण्याची हिंमत फक्त या पोएट बोरकरांच्यातच होती. ती त्यांची खरीखुरी दैवी सखी होती, त्यांच्या जाणीवेबरोबरच जन्माला आलेली आणि त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्या साथीला राहिलेली. तिची रूपं तरी किती! ज्या ज्या कवितेसोबत ती यायची त्या त्या कवितेसारखीच तितकीच संपन्न आणि देखणी. देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, हे बोरकरांनी कविता लिहिणाऱ्या स्वतःच्या हातांनाच उद्देशून तर म्हटलं नसेल असं वाटतं कधी कधी. कविता लिहिताना अधूनमधून त्या गला ते विश्रांती देत. अशाही अनेक सरस कविता त्यांनी लिहिल्या आहेत. त्या कविताही खूप आनंद देऊन जातात. अशीच एक ग ची खास बोरकरी कविता वाचते, खूप छान आहे. रुमडाला सुम आले ग. तुला मला उमगला जिव्हाळा, जन्मांचा पट फिटला ग, अनशब्दांचा प्रपंच सगळा कमळा समहा मिटला ग. तुला पाहता पहाट वाटे, ओती कुरणी मोती ग, प्रभेस मिळती कृतार्थ होती अभिलाषांच्या ज्योती ग. देखियल्याविण तव तनु मजला बाग फुलांची उघडी ग, खुडिल्या विणत्या मनमन झाले अनसोन्याची परडी ग. मनतव चंद्रा परिकरी सोबत जेथे संचित नेते ग, चराचरातून प्रेमळपण तव हासत जवळी येते ग. तुझ्या लोचनी पावन सरिता, तुझ्या लोचनी पावन सरिता, क्रांती आणिक शांती ग, मदन अंतरी जळला पडल्या असती प्रयाग तीर्थी ग. आलिंगन चुंबना विनाहे मिलन आपुले झाले ग, पहा पहा पर सात हरीच्या रुमडाला सुम आले ग. आलिंगन चुंबना विनाहे मिलन आपुले झाले ग, पहा पहा पर सात हरीच्या रुमडाला सुम आले ग, रुमडाला सुम आले ग.
त्या त्यावेळी आयुष्याच्या रंगभूमीवर ती ती भूमिका तितक्याच तन्मयतेने करणाऱ्या अभिजात नटीची ताकद या त्यांच्या ग मध्ये असल्याची पुरेपूर खात्री कवी बोरकरांना होती आणि तिच्यातले सामर्थ्य ते विश्वासाला पात्र होते नक्की. ती ग त्यांची अर्धांगिनी, मनस्वामिनी. गोविंदाग्रजांसारखे, बोरकरांसारखे कवी मराठीला लाभले हे त्या भाषेचं भाग्य आणि अशी भाषा मातृभाषा म्हणून लाभावी आणि त्यासोबत कवितेची आवडही असावी हे माझ्यासारखीचे भाग्य. निर्मिती हा शब्द स्त्रीलिंगी आहे. ती प्रसवते, वेदने वाचून प्रसवणारी, सदैव आनंदाला जन्माला घालणारी ही शक्ती. सुखांतिका असो वा दुःखांतिका, जगाच्या रंगभूमीवरच्या या दोघीही जुळ्या बहिणी सुसंस्कृत मनाला ओढ लावणाऱ्या, भिजवून चिंब करणाऱ्या, त्यांच्या वाचून जीवन कोरडं ओसाड झालं असतं. निर्मिती, कविता, गरज हे शब्द देखील स्त्रीलिंगीच असणं हा योगायोगही पोएट बोरकरांच्या बाबतीत सुखकारकच होता. त्यांच्या त्या गला अशा मैत्रिणी वाचून रमतगमत मोकळेपणाने खेळता कसं आलं असतं. सणावारी पटकन देवळात जाऊन देवाच्या पाया पडून यावं तसे कधीमधी पोएट बोरकर आपल्या त्या गला रुक्मिणीबाई पाशी सोडून गोसावीपणाला भेटून यायचे. पण कपडे वापरावे तसा तो त्यांच्या आचरणाचा एक वरवरचा भाग होता. नेहमीचे पोएट बोरकर हे रसलंपटच होते. तो त्यांचा प्रकृती धर्म होता आणि धर्माचरणाच्या बाबतीत ते कर्मठच होते. माझ्या आठवणीतले कवी बोरकर हे सदैव आनंदी, हसऱ्या डोळ्यांचेच आहेत. हसवण्याचा माझा धंदा या शीर्षकाचा एक अभिवाचनाचा कार्यक्रम भाई करायचा. मला त्याचा तो धंदा कधीच वाटत नसे. तो त्याचा धर्मच होता, त्याचा प्रकृती धर्म. तसा आनंद यात्री म्हणून सतत प्रेमाच्या गावाचा फेरफटका करून येणं हा या कवी बाळकृष्ण भगवंत बोरकरांचा धर्म होता. नाती चरामी असं व्रत घेतल्याप्रमाणे ते त्या धर्माला सदैव चिकटून असायचे. मनुष्य प्राण्याच्या जीवनात साहित्य, संगीत आणि इतर कलांनी प्रवेश केला नसता तर माणूस हा देखील उत्क्रांतीच्या माळेतला आणखी एक मणी म्हणूनच सामान्य राहिला असता. त्या माळेतला मधला मानाचा लोलक म्हणून लक्षवेधी ठरला नसता.
लोलक, किती छान शब्द वापरलाय आणि त्यातही मानाचा लोलक, आणि बोरकरांनी वापरलेला शब्द येतो. आणि अशा या सुसंस्कृत मनुष्य प्राण्यात कलावंत आणि रसिक हे एका वाचून दुसरा निरर्थकच ठरतो. फरक इतकाच की कलावंत हा अस्सल म्हणजे जन्मजातच असावा लागतो, रसिक हा संस्कारातूनही तयार होऊ शकतो. रसिक ही मला वाटतं वृत्ती आहे, ती जोपासता येते, ते विशेषण आहे. त्यामुळेच मूळ नामाचा मोठेपणा, पातळी निश्चित होते. नामाला आधार देण्याची फार मोठी शक्ती विशेषणात असते, पण नामाचा जिवंतपणा विशेषणापाशी नसतो. हे एवढं सगळं सुनीताबाईंनी इतकं छान लिहिलं आहे ग विषयी, बोरकरांची ग, बोरकरांविषयी पण त्यांनी यात खूप अजून विस्तृत असं लिहिलं आहे. बोरकरांचं आणि त्यांचं नातं काय कसं होतं. बोरकर त्यांना, सुनीताबाईंना म्हणायचं की तुम्ही माझी मुलगी असतात तर किती बरं झालं असतं, असं ते या संदर्भातलं पण खूप त्यांनी असं लिहिलं आहे विस्तृत, खूप मोठा लेख आहे. बोरकर मूळचे गोव्याचे जरी असले तरी पुण्यात त्यांची मुलगी राहत होती आणि तिथे ते आले होते जुलै महिन्यात आणि त्यावेळेला त्यांचं निधन झालं. आणि सुनीताबाई त्याविषयी म्हणजे बोरकरांचं निधन झाल्यानंतर बोरकरांच्या कविता आणि बोरकरांविषयी त्यांचं काय भावना आहेत, कशा भावना आहेत हे त्यांनी या लेखाच्या शेवटी सांगितलं आहे. ते काय म्हणतात ते बघूया आपण. माझ्यासारखी माणसं येतात आणि जातात. एखादा कुणी वळवाच्या सरीसारखा येतो आणि क्षणभर परिसरातली माती सुगंधित करून जातो. पण आबा, आबा म्हणजे बोरकर, पण आबा तुम्ही वडिलकीच्या नात्याने आलात, सरीवर सरी घेऊन आलात आणि सचैल न्हाऊ घातलत. त्या तुमच्या गोपींबरोबर मलाही चिंब केलत. आबा, मधूनच क्वचित कधीतरी काळाचा एखादा अस्वस्थ तुकडा मनात वस्तीलाच येतो. अशा वेळी जर तुमच्या कवितांची आठवण झाली तर हळूहळू मुसळाला कोंब यायला लागतात आणि माझ्या परागंदा जिव्हा पुन्हा माहेर मिळाले म्हणतात, ती अस्वस्थता कुठल्या कुठे नाहीशी होते. अशा उपकारांचं ओझं कधीच होत नाही. उलट त्यांच्या आठवणीने मन पिसासारखं हलकं होतं आणि जमिनीवरचे पाय सोडून आनंदाने भरकटत राहतं. पण या भटकंतीतलं तुमचं ते पाठमोरं दर्शन देखील त्या गच बोट धरून चाललेल्या माझ्या आबांचंच असतं.
किती मस्त लिहिलंय ग विषयी बोरकरांची ग. आता एक अशीच एक सुंदर कविता बोरकरांची खास सुनीताबाईंसाठी. अजाणता चित्त जाणीतले तुझे, तेणे माझे ओझे फूल झाले. लाघवाने तुझ्या चाकाटली दिठी, आसक्तीची मिठी सैल झाले. जीवी गोडावला स्वरूपीचा रस, इंद्रिया पायस जाहला तो. उदेजला चंद्र अंतरी बाहेरी, सर्वांगी साजिरी पूजागरी. तुडंबल्या पात्री कोवळ आले दिवे, त्यात तुझ्याच वे विसावलं. तुडंबल्या पात्री कोवळ आले दिवे, त्यात तुझ्याच वे विसावलं. Thank you.